हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळी दिवसाची सुरुवात झाली आणि आज थोडासा उठायला उशीर झाला आहे, तर त्यामुळे आंघोळ न करता डायरेक्ट स्वयंपाकाला चालू केले मी. आणि आता सगळ्यात पहिल्यांदा टिफिन बनवून द्यायचं आहे. तर आधी कपडे सॉरी भांडे जे होते तर रात्री धुतलेले, तर ते सगळे लावून घेतले कपाटाला नीट व्यवस्थित. आणि इथं पीठ मळून घेतलं आणि आता भाजी जी होती तर ती भाजीला फोडणी टाकते आणि इकडे चहा पण ठेवला आहे. तर ही भाजी जी होती तर ती मिस्टरांनी काल आणलेली आणि ह्याच्यामध्ये निवडायला खूप वेळ गेला. रात्री मला 11:15 वाजले, त्यामुळेच उशीर झाला. बरोबर पाऊण तास भाजी निवडत होती मी, कारण ह्याच्यामध्ये खूप म्हणजे किडक्या वगैरे शेंगा होत्या खूप, तर त्यामुळे खूप निवडून घ्यावी लागली. तर आता आणि पण ही या भाजीला टेस्ट खूप छान असते. तर ह्याच्यामध्ये फक्त थोडंसं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट एवढंच टाकते मी ह्याच्यामध्ये, बाकी काही नाही टाकणार आहे. आणि जर वाफेवरती बनवली विदाऊट न पाणी घालता तर खूप छान लागते, पण आता एवढा वेळ नाही आहे शिजण्यासाठी, त्यामुळं मग थोडंसं पाणी टाकलं मी, म्हणजे पटकन होऊन जाईल भाजी. आता इकडे चपात्या पण लाटून घेते, म्हणजे डबा लगेच तयार होते. तर चपाती भाजी आणि थोडं काहीतरी शेव वगैरे किंवा फरसाण वगैरे तर एवढं देते मी डब्यातून. तर आता मिस्टरांचा चहा झाला आहे आणि आता इकडं माझ्या चपाती भाजी पण आवरत आली. तर आता हे सगळं झाल्यानंतर मग माझ्यासाठी मी दुसरा चहा ठेवणार. मग मी आधी पण सांगितले, कारण मी गुळाचा चहा घेते, मला थोडा ॲसिडिटी प्रॉब्लेम होतो, तर त्यामुळं मी गुळाचा घेते. तर आता हे सगळं ओटा वगैरे साफ करते, थोडेसे भांडे जे होते तर तेवढेच ते थोडे धुवून ठेवते लगेच आणि माझ्यासाठी चहा ठेवते इकडं. आणि सकाळी थोडा जरी उठायला उशीर झाला तर खूप म्हणजे दिवसाची सुरुवात पण म्हणजे हे होते, गडबड गडबड होते सगळी. आणि मला तर त्यासाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, आता वाजले पण 8:15, आमचं वॉच थोडंसं 10 मिनटं पुढे आहे, म्हणजे बरोबर 8:05 झाले. आता झाडू वगैरे मारून घेते आणि थोडीशी जी रोजची क्लिनिंग आहे तर ती नेहमीच करते मी. एका व्हिडिओमध्ये पण सांगितले आणि आताही सांगते की थोडीशी क्लिनिंग ही रोज करावीच लागते, म्हणजे टी वगैरे टेबल वगैरे पुसून घेणे, सोफा वगैरे, कारण इकडं धूळ जास्त असते, त्यामुळे रोजच्या रोज पुसावं लागतं सगळं. आणि आता चहा ठेवून आलेली ऑलरेडी मी, तोपर्यंत माझं हे होईपर्यंत पाणी पण गरम करत ठेवलेलं आंघोळीचं. आणि मला रोज लवकर उठून होत नाही आहे, कारण लहान मुलगी आहे तर रात्रभर ती उठत राहते, तर त्यामुळं सकाळी लवकर उठणं शक्यतो होत नाही आहे, कारण रात्री झोपायला पण 12 वाजतात, नंतर रात्रभरचं जागरण. तर आता बाळ उठलेलं, मग नंतर माझा चहा पण जो होता गुळाचा तर तो जास्त वेळ झाला, तर त्यामुळं मला तो डबल बनवावा लागला, कारण पहिला चहा खराब झाला. तर त्याच्यानंतर चहानंतर थोडंसं चपाती खाऊन घेतलं मी आणि मग आता देवपूजा करते, कारण मग जर सकाळचं काही खाल्लं नाही तर ॲसिडिटी पण वाढते, मग बाळाला पण नंतर जास्त दूध वगैरे येत नाही अंगावरती, तर त्यामुळं आता व्यवस्थित देवपूजा करून घेते. आणि आज विही आहे ते उठलेलं नाही, त्यामुळे माझी कामं जी आहेत तर ती पटपट होत आहेत, नाही तर रोज एवढी फास्ट माझी कामं होत नाही आहेत. तर आता आणि जेव्हा पण ती नसते तेव्हाच मी देवपूजा तुमच्यासोबत शेअर करते, कारण जेव्हा असते तर तेव्हा देवपूजा ती करू देत नाही मला नीट, त्यामुळं. तर आता छानशी देवपूजा पण होती. आणि सकाळ सकाळी देवपूजा केल्यानंतर मला तर खूप छान प्रसन्न वाटतं. जर देवपूजा सकाळी केली नाही तर मग मला माझे दिवसभर कामच पटपट होत नाही आणि पूर्ण दिवस पण नीट नाही जात माझा. तर आता पूजा छान झाली आणि आता बाकीची पण कामं करून घेते. मग पूजा झाली आता, तर आता बाळासाठी जी घुटी जी आहे तर ते उघडून ठेवावं लागते. तर शक्यतो गावी होते तर मी खूप लवकर द्यायचे, पण इकडं मला नाही जमत आहे, एकटीला सगळं करायला लागतात, त्यामुळं होत नाही. तर थोडंसं उशिराच देते. ती जेव्हा उठते आता नंतर 7ला किंवा 8ला उठते ती, मग 8 नंतर झोपून उठते तेव्हा मग तिला घुटी दुधामध्ये उघडून असं देते मी. तर याच्यामध्ये खूप सारं आहे, जर तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर मी नक्की डिटेलमध्ये दाखवीन, जर कोणी देणार असेल बाळाला तर. तर आता हे व्यवस्थित उघडून सगळं जे आहे तर ते दुधामध्ये असं हे घालून पूर्ण तेच मी पाजते बाळाला, घुटी घासते. आणि आता नंतर बाकीचीही कामं, कपडे पण धुवायचे आहेत. तर म्हणजे दिवसभर जर सकाळी कपडे सकाळी नाही धुतले किंवा हे झोपले तर तोपर्यंत नाही झाले तर मग ते रात्रीच धुवावं लागतात. आणि माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल तुम्ही. तर आता थोडीशी कॉफी घेतली मी, कारण खूप कसं तर होत होतं कंटिन्यू असं एक सकाळी काम करत राहिलं किंवा थोडंसं काहीतरी असं कॉफी किंवा चहामध्ये घेतलं की मला तर छान वाटतं. तर आता राहिलेले म्हणजे कपडे धुवून घेते, कारण मला 2 टायमिंगला कपडे रोज धुवावे लागतात. सकाळी पण धुते आणि रात्री पण धुते, तेव्हा माझे कपडे थोडेसे राहतात, कारण बाळ लहान आहे त्यामुळं कधी कधी शिवसू केली तर जास्त कपडे निघतात. तर हे रात्रीचे कपडे धुतलेले होते तर ते आता काढून ठेवते आधी, आणि आत्ता जे सकाळचे धुतलेले तर ते परत टाकते. आणि इकडं गॅलरी मोठी आहे म्हणून जमतंय, कारण कपडे वगैरे खूप होत आहेत, सुकायला टाकायला वगैरे काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता व्यवस्थित कपडे सुकत टाकते. आणि इकडे सूर्यप्रकाश खूप छान येतो, म्हणजे दिवस उघडलाच की उजाडलाच की, कारण म्हणजे पश्चिम दिशेला आहे पण तरीही खूप छान प्रकाश येतो सगळीकडेच घरामध्ये. लाईट वगैरे काही लावावं लागत नाही, फक्त बाथरूममध्ये थोडंसं एवढं सनलाईट येत नाही. तर आज माझी कामं खूपच पटपट पटपट आवरलेत, कारण विही झोपले त्यामुळं नंतर मला या दोघींना दिवसभर सांभाळत बसावं लागतं. मग दोघींना सांभाळता सांभाळता कामं पटकन होत नाही. कधी म्हणजे एका कामाला 5 मिनटं लागणार असतील त्याच कामाला अर्धा तास कधी कधी लागतो. तर आता कपडे सुकून झालेत आणि इकडं अजून ह्या दोघी पण झोपल्यात. तर हे जे मगाशी कपडे आणले ते आता घडे करून ठेवते नीट.
तर आता ते अजूनही उठलेले नाही आहेत, तर मग मला आज थोडासा माझ्यासाठी वेळ मिळाला आणि मी थोडे केस विंचरते. माझे हेअरफॉल पण खूप होतो आहे डिलिव्हरीमुळं की काय माहीत नाही, पण खूप हेअरफॉल होतो आहे आणि माझे केसही खूप करले, तर खूप म्हणजे खूप वेळ लागतो केस विंचरायला. 15 मिनटं तर आरामशीर लागतात तर होतात. आणि ॲक्च्युली आता वुडन कॉम्ब जो होता तो माझा पहिला खराब झाला आहे, तर हा आता सध्या मी म्हणजे नॉर्मल जो आहे आपण यूज करतो तर तो आणला आहे. मी जेव्हा वुडन कॉम्ब घेईन तर तेव्हा नक्की दाखवेन तो, कारण हा मला सूटच होत नाही, याच्यामध्ये खूपच केस गळतात माझे. तर आता कामं पण लवकर आवरलेत, तर त्यामुळे आता थोडंसं स्वतःला आवरते, नाहीतर मला आवरायला वेळ भेटतच नाही, डायरेक्ट संध्याकाळीच आवरते मी माझं. तर आता 12 वाजत आले असतील आणि तुम्हालाही दाखवते मी किती वाजले. आणि त्याच्यानंतर आता थोडीशी रेस्ट केली तरी चालेल, कारण ऑलमोस्ट सगळे कामं झालेले आहेत. तर आता माझे केस पण विंचरून झाले आणि इकडे विही पण उठले, तर इकडं मागं इकडं जनावरं आहेत, तर ते कधी तर बघत राहते. इकडं बैल वगैरे आहेत, जे घर आहे तर ते त्यांनी पाळलेले आहेत त्यांचे. तर आता इकडं विहीला आंघोळ वगैरे घालून झाली माझी आणि आता तिचं पण आवरलं आहे. आता बाळ उठलं की 12 वाजत आले, म्हणजे 11:45 वाजले. आता माझं सगळं आवरलं, आता थोडा वेळ बसले मी. नंतर छोटी परी उठली, आता तिला जी सकाळी गुट्टी बनवून ठेवलेली होती तर ती आता चारवते, आता तिला पाजते. आणि आजचा हा व्हिडिओ एवढाच, म्हणजे आता एवढं शेअर करते आजचं रूटीन. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.